म्हणून मी तुम्हाला मुद्दाम विचारलं, कारण आपण जरी व्हिडिओ काढत असलो तर व्हिडिओमधून काही सगळ्याच गोष्टी अपेक्षित आठवणीत पण राहत नाही, बोलू पण शकत नाही.
नाही, नाही, नाही. बरोबर, बरोबर.
आणि पण आता ती घेणं का गरजेचं आहे जरी.
आणि दुसरी तिसरी महत्वाची गोष्ट की आम्ही जे सात आठ वर्ष झालं वांगे करतो.
हा हा हा
लगातार जर सात आठ दहा दिवस पाऊस जर असला, तर तुम्हाला झाडावर एकही वांग दिसणार नाही.
हा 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 हा
एकही कळी पण पकडू देत नाही आणि काहीच नाही.
हा हा
तुमच्या त्या एका डोस आणि एका ड्रिंचिंगमुळं ते जवळपास साठ टक्के त्याच्यावर पकडलेलं आहे. नाहीतर आठ दिवस वांग्याला म्हणजे होतच नव्हतं करून टाकतं.
हम्म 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 कळी राहतच नाही, गळून जाते मनाने.
गळून जाते, सर्वच गळून जाते. कीड भरपूर येणार, सर्व गोष्टी.
हम्म हम्म हम्म
पण ते तसं झालं नाही.
नाही, सगळ्या प्लस पॉईंट आहेत, तेच आनंदाच्या गोष्टी आहेत.
आणि तुम तुमच्या म्हणण्याप्रमाणे दोन महिन्यामध्ये जर तुमच्या शेड्यूलनुसार जर झालं असतं, तर मला वाटतं की होतचा होतचा नव्हतंच झालं असतं.
शंभर टक्के इथं अजून मालात बी फरक झाला असता. हा, आता जे तुम्ही म्हणताय ना की माझा पहिला थोडा साठ किलोचा निघायचा तर आता एकशे साठचा निघाला, तर तो कदाचित तुमचा अडीच ते तीन क्विंटल निघाला असता, म्हणजे त्याच्यामध्ये शंभर टक्के वाढ झाली असती.
हां. निघाला असतं. बरोबर.
पण आता विषय काय की तुम्ही काय केलं की थोडक्यात ते पुरून पुरून वापरलं आणि सगळीकडे त्याचा रिझल्ट घेऊन बघितला की नेमका वांग्या येतोय का सगळ्या येतोय, आणि आता तुम्हाला ते कळलं की बाबा हे सगळ्यावर रिझल्ट देते, आणि ते कळणं गरजेचं.
हां. हा रिझल्ट घेऊन. हां, सर्वावर येतो. ते ते महत्वाचं होतं कारण स सर्वावर देतो.
तुम्ही उलटा चांगला ट्रायल केला, जर तुम्ही ह्याच्यावर केला असतं तर हे लय भारी दिसलं असतं, पण तुम्ही तिकडे म्हणले सर इथं वापरू का, तिथं काय करावं बरं, हा देऊ का तिकडे, देऊ देता का मला तिकडचा मार्ग.
नाही, नाही. बरोबर. हां, हां. तसं होतं, शंका येत होती मनात त्याच्यावर येईल का नाही रिझल्ट? हां, देऊ का असं. हां.
मग त्याच्यापासून तुम्ही अगोदरच काय केलं, सगळ्यावर ट्राय केलं, बघू पुढचं काय, आधी रिझल्ट आहे का बघू.
हां. हां.
आता रिझल्ट झाला म्हणजे तुम्ही कन्फर्म झाले.
बरोबर.